नमस्कार, आपण आता आळेफाटा या ठिकाणी आलो आहे. मी संजय कोकणे आळेफाट्याचाच आहे आणि आपल्या आळेफाट्यामध्ये जगताप मॅडम ह्या होत्या, सत्यभामा जगताप त्यांचं नाव आहे. तर त्यांना आपण अमृत ज्यूस दिलं आणि त्या अमृत ज्यूसपासून काय काय फरक मिळाला हे आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा एकदा.
नमस्कार. मला अमृत ज्यूस घेतल्यामुळं, चालू केल्यामुळं माझ्या हातापायांच्या मुंग्या थांबल्या, दाढा दुखायच्या थांबल्या, इन्फेक्शन होत होतं दाढांमध्ये ते थांबलं, लघवीचं इन्फेक्शन कमी झालं, बरं वाटतं आता त्याच्यामुळं.
हातापायाला मुंग्या यायच्या ते थांबल्या का?
हातापायाला मुंग्या यायच्या थांबल्या, पाठ वगैरे दुखायची, कंबर दुखायची, हातपाय दुखायचे ते पण कमी झाले, थांबलेतच. म्हणजे जवळजवळ एका बाटलीतच मला एवढा रिझल्ट आलाय.
वा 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 वा, छान. अजून आपल्याला 3 महिने घ्यायचे ते एका बाटलीचा तुम्हाला हा रिझल्ट मिळाला नाही का?
हो.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद ताई. असाच रिझल्ट प्रत्येकाला मिळावं ही ईश्वरचरणी मनोकामना व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.